नमस्कार, माझे नाव रणजित दत्तात्रय होरे, राहणार करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे 10 एकर द्राक्ष बागेचं क्षेत्र आहे. मी गेले 5 वर्ष झालं द्राक्ष शेती करतोय.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. माझे नाव पैगंबर बाबुलाल शेख, गाव सादेपूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे 4 एकर द्राक्ष शेती आहे. मी कमी 10 वर्षापासून शेती करतो आहे. सध्याला म्हणजे वातावरण ढगाळमुळे दावणीचं वातावरण खूप होतं आणि आम्ही बरेच औषध मारूनसुद्धा दावणी कंट्रोल नाही होत होतं.
डावणी या रोगासाठी आमची Syngenta कंपनीच्या प्रतिनिधीशी भेट झाली. त्यानंतर त्यांनी त्यांचा नवीन प्रोडक्ट Orondis Ultra याची आम्हाला माहिती दिली. माहिती घेतल्यानंतर त्यांचा पहिला स्प्रे हा पोंगा अवस्थेमध्ये होता. आम्ही एकरी 280 मिली हा पोंगा स्प्रे पोंगा अवस्थेमध्ये हा स्प्रे टाकला आणि त्यानंतर आम्हाला त्याचे रिझल्ट दिसून आले. त्यानंतरचा दुसरा स्प्रे हा प्रिब्लूम अवस्थेमध्ये आम्ही एकरी 280 मिली एवढाच घेतला. त्यानंतर आम्हाला त्याचे अजून जास्त रिझल्ट दिसायला लागले.
Orondis Ultra वापरल्यानंतर एक तासभरात दवसुद्धा पडूनसुद्धा कुठेही प्लॉटला डावणीचं पान घडावरती असं कुठेही आढळून आलेलं नाही.
पावसाच्या वातावरणात सुद्धा त्या डावणीचा कोणताही प्रादुर्भाव आम्हाला पानांवर आढळून आलेला नाही. आज माझ्या प्लॉटला जवळजवळ 28-29 दिवस झालेले आहेत. कुठेही कोणताही प्रकारचा डावणीचा एकही स्पॉट दिसत नाही. जोरदार रिझल्ट आलेला आहे.
Orondis Ultra हे औषध वापरून खूप समाधानी आहे.
तरी मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की मी Orondis अल्ट्राचा स्प्रे घेतलेला आहे, तुम्ही पण घ्या आणि रिझल्ट उत्तम आहेत. Orondis Ultra छाप अशी की जग पाहतच राहील.
डोस 140 मिली 200 लिटर पाणी. वापरण्याची वेळ: पहिली फवारणी फेलफूट अवस्था, दुसरी फवारणी 100% कॅप फॉल अवस्था.
Syngenta, bringing plant potential to life.